नमस्कार. आपल्या या माऊली मार्गदर्शन मधून मार्गदर्शन घेऊन या दादांनी आपल्याकडून हे फुलवातीचं मशीन घेतलं होतं. तर जवळजवळ एक वर्ष होत आले या दादांना आता आपल्यासोबत काम करता येते दादा. तर दादांना विचारू आपण काम करून त्यांना कसं वाटतंय, त्यांच्या एक्सपिरियन्समुळे इतरांना पण एक हे भेटेल, मार्गदर्शन भेटेल. दादा सांगा.
नमस्कार, मी माऊली मार्गदर्शनाकडनं फुलवातीचं एका वर्षापूर्वी मशीन घेतलं होतं. ते एका तासात फुलवाती आपल्या 4 तासामध्ये 1 किलो माल तयार होतो आणि 8 तासात केल्यावर 2 किलो माल तयार होतो. तर माल हा चांगला
तुम्ही पॅकिंग करून वगैरे देतायत ना?
पॅकिंग करून, पॅकिंग सहित आपण पॅकिंग सहित माल तयार करून देतो आम्ही.
हा, पॅकिंग करून माल विकला जातो.
तर मंथली मी कमीत कमी 10,000चं प्रॉफिट काढतो, म्हणजे मजुरीचं फक्त माल विकून, त्यांना माल सेल करून. आणि जशी ऑर्डर भेटली मला त्या ऑर्डरप्रमाणे मी मार्केटमध्ये माल सेल करतो. आता कमीत कमी मी माल 20 ते 25 हजारापर्यंत माल हा मी बाहेर सेल केला आणि उर्वरित माल ताईंना पोच केलेला आहे.
म्हणजे या ज्या आपल्या या माऊली मार्गदर्शनमध्ये फक्त मशीनच देऊन तुमचा गृहोद्योग चालू करून दिला जात नाही, तर तुम्हाला इतरही मार्गदर्शन केले जाते की तुम्ही समजा बाहेर जर वाती विकल्या तर तुम्हाला त्याचं प्रॉफिट वगैरे कसं मिळणार वगैरे, त्याचं संपूर्णपणे मार्गदर्शन आम्ही तसंच दादांनाही केलं होतं. तर दादांनी तसं त्याच पद्धतीत केलं आणि आज त्यांनी म्हणजे आम्हाला माल देऊन हे वेगळं आणि अजून त्यांनी बाहेरूनही माल विकून त्यांनी 25,000 रुपये कमवलेले आहेत. तर अशा प्रकारे दादांना हा यशस्वी गृहोद्योग म्हणजे छान हे झालंय, हो की नाही? आणि एक विशेष म्हणजे दादा इंजिनियर कंपनी करून, कंपनीत 7 ते 8 तासाचा जॉब करून ते पुन्हा घरी येऊन काम करतात.
हो.
म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे दादांचं आणि दादांना पुढील वाटचालीसाठी खरंच शुभेच्छा. धन्यवाद.